पॅचवर्क साहित्यचौर्य, पॅचवर्क प्लेजरिझम. पॅचवर्क साहित्यचौर्य, ज्याला मोजेक साहित्यचौर्य देखील म्हणतात, तेव्हा घडते जेव्हा कोणी अनेक स्रोतांमधील वाक्ये, कल्पना किंवा मजकूर योग्य संदर्भ न देता एकत्र करतो. परिणामी, हे विविध स्रोतांमधून घेतलेल्या मजकुराचे एक पॅचवर्क तयार होते, जे नवीन असल्याचे भासवले जाते, पण प्रत्यक्षात ते इतर स्रोतांवर आधारित असते. स्वतःचे साहित्यचौर्य, सेल्फ प्लेजिअरिझम. स्वतःचे साहित्यचौर्य तेव्हा घडते जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या आधी प्रकाशित केलेल्या लेखन किंवा कल्पनांचा पुनर्वापर योग्य संदर्भ किंवा उघड न करता करते. हे अनैतिक मानले जाते कारण जुन्या कामाला नवीन असल्याचे चुकीच्या पद्धतीने सादर केले जाते. शब्दशः साहित्यचौर्य, वर्बटिम प्लेजिअरिझम. शब्दशः साहित्यचौर्य म्हणजे मूळ स्रोतामधील मजकूर जसाच्या तसा, कोणतेही बदल न करता, थेट कॉपी करणे, तेही उद्धरणचिन्हे किंवा योग्य संदर्भ न देता. हा साहित्यचौर्याचा सर्वात स्पष्ट आणि गंभीर प्रकार मानला जातो. किमान साहित्यचौर्य, मिनिमलिस्टिक प्लेजिअरिझम. किमान साहित्यचौर्य हा साहित्यचौर्याचा मान्यताप्राप्त प्रकार नाही. कदाचित याचा अर्थ किरकोळ किंवा सहज लक्षात न येणाऱ्या साहित्यचौर्याच्या उदाहरणांसाठी वापरला जात असेल, पण शैक्षणिक किंवा नैतिक चर्चांमध्ये हा प्रचलित संकल्पना नाही.